शुभ सकाळ, हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे रविवार आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमा देखील आहे. तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला तर मग आजचा दिवस कसा जातोय आपण बघूया आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा.
आज संडे आणि गुरुपौर्णिमा दोन्हीही होतं आणि नेहमी संडेला मी केस धुवत असते. तर केस आधी कोरडे करून स्वच्छ करून सुकवते आणि त्यानंतर मग नेहमी आपल्या कामांना लागते. जर केस तसेच ओले ठेवले ना तर त्यानंतर माझं भयानक डोकं दुखतं आणि मेन म्हणजे कामामध्ये ना आपण विसरूनच जातो आपल्या स्वतःची काळजी घेण्यासाठी. तर पहिले तर मी आधी कोरडे करून घेतले आणि त्यानंतर नेहमीच्या कामांना लागले. तर संडे म्हटलं ना की सगळे घरी असतात दिवसभर. तर सगळ्यात आधी ना बाहेरचा ओटा आणि आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घेतला. तर रोजचं माझं सगळ्यात पहिले हेच काम असतं की सगळ्यात पहिले बाहेर आपल्या अंगणामध्ये पाणी घालून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणं आणि त्यानंतर मग घरातली कामांना सुरुवात करते. तर अशा पद्धतीने ओटा होता व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आणि त्याचबरोबर आज गुरुपौर्णिमा देखील आहे, तर छोटीशी रांगोळी देखील आपण काढणार. तर बघूया आपण पुढे काय काय करतोय ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मी माझी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर नमस्कार केला आणि आपल्या बाकीच्या कामांसाठी लागले. मस्त अशी देवपूजा झालेली होती आणि आज दिवसभर पाऊस देखील होता, त्यामुळे मुलांना कसं तर TV बघण्यापेक्षा ना वेगवेगळ्या कामांमध्ये त्यांना गुंतवून ठेवणं ना सुट्टीच्या दिवशी हा खूप मोठा टास्क असतो. तर मी पझल्स दिलेले होते आणि एकामुळे दोघंही बसलेले आणि जो अनु करत होता तो शिवांशला करायचं होतं, जमत नव्हतं पण तरी पण तो प्रयत्न करत होता. आणि हेच महत्त्वाचं आहे की मुलं कशात तरी गुंतणं महत्त्वाचं असतं. तर दोघे देखील या ठिकाणी पझल्स बनवत होते आणि तितक्या वेळात मग मी माझं बाकीचं काम आवरून घेतलं. आता कंटिन्यू TV बघायला देणं हे देखील चुकीचं आहे. त्यानंतर शिवांशसाठी आम्ही हे ॲमेझॉनवरून मागवलेलं होतं इंटेलिजन्स बुक, जे की त्याच्यामध्ये ABCD 1 2 3 सगळ्या गोष्टी आहेत. हे सेलवर चालतं, ज्या वर एवरती बीवरती आपण प्रेस करू त्यातून ते आवाज येतो आणि म्युझिक पण लागतं, त्यामुळे ते मुलांना देखील छान वाटतं. आणि 0 ते 3 वर्षाच्या मुलांना ना असं काही इंटरेस्टिंग देऊन शिकवलं ना तर त्यांच्या देखील ते छान लक्षात राहतं आणि ते आवडीने करतात. तर त्यामुळे हे ॲमेझॉनवरून मागवलं होतं. तर तुम्हाला मागवायचं असेल ना तर नक्की मागवा, लहान मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर लहान मुलांसाठी हे मस्त. चला तू दाखव आपण कसं करायचं बघूया, बघू.
चालू झालं, चालू झालं. आता बोल. ए चालू कर. आता हे ते नाही दाबायचं. ए काय बोलली ती? A B B C. इकडे इकडे नेक्स्ट पेज. हे आता बंद झालं ते. हे हे आता हे N O P. इथे वॉल्यूमचा ऑप्शन रीड.
तर त्याला माहिती झालं आहे की कसं यूज करायचं, त्यामुळे तो मला जराही हात लावू देत नाही. पण कधी मूडमध्ये असला ना तर सगळं आम्ही व्यवस्थित करतो. आणि त्याची तब्येत बरी नसल्यामुळे ना तो काही खात नव्हता, म्हणून त्याला मी थोडासा उपमा बनवलेला होता. त्यानंतर संध्याकाळी आराम झाल्यानंतर बाहेर पावसाला सुरुवात झालेली होती, त्यामुळे आम्ही बाहेरही जाऊ शकत नव्हतो. आणि आता चहाचाही वेळ झालेली होती.
थोडासा ओवा मी क्रश करून आता यामध्ये घालते.
परंतु आज संडे आणि मुलांना काहीतरी चटपटीत खायचं म्हणून पाव होते घरामध्ये. तर अनु बोलला की मम्मा पाववडे बनव.
खात नाही कारण की त्यांची
तर मस्त असे झटपट पाववडे बनवायचे होते. एका बाजूला चहा ठेवलेला, बेसन पिठामध्ये हळद, मीठ आणि थोडासा ओवा क्रश करून टाकला आणि मस्त असं पीठ व्यवस्थित बनवून घेतलं आणि त्यामध्ये आपण वडे बनवणार आहोत. तर मीठ देखील व्यवस्थित आधी टेस्ट करून घ्या, नाही तर पूर्ण पावची टेस्ट बदलून जाते. त्यामुळे मीठ बघून घेतलं. आता मुलं तिखट खात नाही, त्यामुळे मग तिखट बनवणारच नव्हते.
इकडे तेल तापतंय ना, तोपर्यंत चहा पिऊन घेऊया आपण.
त्यानंतर तेल तापत होतं, त्यामुळे मी चहा पिऊन घेतला आधी आणि मुलं हॉलमध्ये खेळत होती. त्यांच्याशी बोलता बोलता चहा पण पित होते आणि इकडे तेलाची वाट पण बघत होते. परंतु हा जो एक नंबरचा गॅस आहे तो जरा कमी स्लो चालत होता आणि त्यामुळे पावमध्ये खूप तेल गेलं असतं, म्हणून परत त्या दुसऱ्या गॅसवरती ठेवला. आता उद्या ते क्लीन करून बघणार की गॅस कसा व्यवस्थित होत आहे ते. आणि त्यानंतर चहा पिऊन घेतला आणि आपलं पाववडे तळण्यासाठी घेतले.
पाववडे तळताना गॅस फुल फ्लेमवर ठेवावा, जेणेकरून त्यामध्ये अजिबातच तेल जात नाही आणि सोडा वगैरे मी अजिबातच यामध्ये घातलेला नाहीये. तर झटपट असे आता आणू आणि मीच खाणार होतो, कारण की शिवांशला तर बरं नाही आहे आणि त्यामुळे मी चारच पाव या ठिकाणी घेतलेले. आता काही खायचं बनवायचं असलं ना की मुलांची लुडबुडमध्येच असते, कारण की कधी होतंय मम्मा, कधी होतंय मम्मा विचारत असतात. त्यामुळे मग त्याची अनुची अशी लुडबुड चालू होते आणि त्यानंतर सगळे वडापाव मी या ठिकाणी पाववडे सॉरी बनवून घेतले. आणि मस्त असं बाहेर पाऊस पडत असताना चहा, गरमागरम भजी किंवा तळलेला कुठलाही पदार्थ मस्त एन्जॉय करायला छान वाटतात ना. तर तुम्ही देखील असं करतात का? तर व्हिडिओ आवडत असेल ना तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करून सांगत जा की तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल ते. तर आणि या ठिकाणी मी जे उरलेलं पीठ होतं त्याची देखील छोटी छोटी भजी काढून घेतली, कारण की ती देखील अनुला खूप आवडतात. तर मस्त असे पाववडे झालेले होते, बघायला तरी छान वाटत होते. तो आता खाऊन बघतो.
थोडाच दे त्याला सॉस. बस.
आता मला दे.
घे ना याच्यात घे. भजी घे भजी. शिवाय भजी खा.
सॉस.
दुसऱ्या ह्याच्यात आण ना डिश.
इथे टाकून.
मस्त झाले आहेत पाववडे. आम्ही आधी एन्जॉय करतो, मग तुम्हाला भेटतो.